नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अन्वये सत्ताधाऱ्यांनी पक्षानं आणलेल्या प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे.
तुमचाही नंबर गेलाय, त्यांना चान्स दिला होता.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी प्रामुख्यानं मी दोनच विषयावर या निमित्तानं बोलणार आहे.
पुढे गेलो आपण,
एक कृषी विभाग. अध्यक्ष महोदय, जे राज्य शासनानं भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आणली, अध्यक्ष महोदय, या योजनेच्या माध्यमातून महाडीबीटीच्या माध्यमातून आज ऑनलाईन अर्ज मागवले जातात.
पुढे गेलो आपण.
अध्यक्ष महोदय, याच माध्यमातून पहिला ज्या बीडीएस प्रणालीच्या माध्यमातून जत तालुक्यातले जवळजवळ 52 लाख येणं शेतकऱ्यांच्या, 72 शेतकऱ्यांचं 52 लाख रुपये येणं आहे, ते तातडीनं मिळावं. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर या ठिकाणी महसूलवर बोलत असताना अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर फळबाग लागवड जी काही होते, ज्या मागेल त्याला शेततळ, फळबाग लागवड हे सगळेच एक फळबाग लागवड, ठिबक सिंचन, शेततळे, कागद एकाच छताखाली हे अर्ज मागवणे गरजेचं आहे.
हो, 293 संपली का सगळे?
अध्यक्ष महोदय, या निमित्तानं शासनाला आपल्याला विनंती करू इच्छितो की या योजना जर सगळ्याच योजना एकाच छताखाली आणल्या तर आजच्या परिस्थितीत जे महाडीबीटीच्या माध्यमातून वेगवेगळे अर्ज मागवले जातात ते एकत्र एकाच शेतकऱ्याला जर ऑनलाईन केले तर त्या सगळ्या योजना या ठिकाणी त्याला मिळू शकतात.
एक आहे देवराव गोळे का? नाही, आता आता येऊन गेलेत नंबर सगळे नंबर.
अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर महसूल विभाग, आपल्याला माहिती आहे की जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे, 100% आवर्षणग्रस्त असलेला तालुका आहे.
त्यांना आपण संधी दिली होती.
अध्यक्ष महोदय, या तालुक्यात जवळजवळ 126 महसुली गावं आणि 537 वाड्या वस्त्या आहेत.
किती वरडा झाला? पॉईंट ऑफ वर देतो, पॉईंट ऑफ
अध्यक्ष महोदय, जत तहसील कार्यालय असून त्यामध्ये 5 मंडल येतात.
वर देतो.
संख अप्पर तहसील कार्यालय यामध्ये 4 मंडल येतात. तालुका विस्तारानं मोठा असल्यामुळं अध्यक्ष महोदय एकच शेवटचाच मुद्दा आहे.
घ्या घ्या लवकर घ्या.
अध्यक्ष महोदय, त्यामुळं संख अप्पर तहसील कार्यालय मध्ये स्वतंत्र आस्थापना विभाग, पुरवठा विभाग, संजय गांधी शाखा, त्याचबरोबर रेकॉर्ड विभाग असे कोणतेही विभाग नाहीत.
काय
त्यामुळं ते सगळे विभाग या मंडल अप्पर तहसील कार्यालयाच्या अधिकारात चालू हवे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, कारण या जत तहसीलला यायचं म्हटलं तर जवळजवळ 80 किलोमीटरचा प्रवास करून या सर्वसामान्य लोकांना यावं लागतं. म्हणून अध्यक्ष महोदय, मी आपल्या निमित्तानं शासनाला या ठिकाणी विनंती करतो की जे काही संख अप्पर तहसील कार्यालय त्याला या ठिकाणी या सगळे विभाग या ठिकाणी चालू करण्यात यावे.
कन्क्लूड करा विक्रमदादा, कन्क्लूड करा.
त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, अपंग वयोवृद्ध लोकांना नाहक त्रास होतोय, त्यामुळं या ठिकाणी अपर तहसील कार्यालयाच्या ठिकाणी दुय्यम निबंध कार्यालय सुद्धा या ठिकाणी चालू करण्यात यावं. आणि अध्यक्ष महोदय, जो सत्ताधारी पक्षाने आणलेला जो प्रस्ताव आहे त्याला या निमित्ताने मी विरोध करतो आणि थांबतो.